अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घरफोडी प्रकरणातील आरोपीला जेरबंद करून दरोडा प्रकरण उघडकीस आणले आहे. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नगर तालुका घरफोडी प्रकरणातील एक आरोपी जेरबंद केला असून या आरोपीकडून तब्बल एकतीस हजार रुपयांचे सोने चांदीचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. चौकशी दरम्यान आरोपीने आपल्या चार साथीदारांसह घरफोडी केल्याची कबुली दिली. मात्र हे चार आरोपी सध्या फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. नगर तालुका पोलीस ठाण्यात पुढील कारवाई सुरू असून पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात दिलासा मिळाल्याचे चित्र आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. तपासादरम्यान गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चास शिवारातून आरोपी विकी संजय काळे, वय वर्ष तीस, राहणार भोकरवाडी याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान विकी काळेने आपल्या चार साथीदारांसह ही घरफोडी केल्याची कबुली दिली. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून तब्बल एकतीस हजार रुपयांचे सोने व चांदीचे दागिने हस्तगत केले आहेत. सदर प्रकरणातील इतर चार आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ताब्यातील आरोपी व जप्त मुद्देमाल नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.